मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर नाशिकच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, जगदीश बापू शिंदे, ओंकार शेठ मिसाळ यांचा पिस्टन बावीस अकरा सुद्धा या नाशिकच्या मैदानात दाखल झालेला आहे. ओंकार, नमस्कार.
नमस्कार.
आज कोणाकोणाला घेऊन आला काय? पिस्टन का?
हो, आज पिस्टन एकटाच.
पिस्टन कसं नियोजन लावलं पिस्टनचं?
आज अं, ते आपले माण तालुक्याचे अध्यक्ष ते मनोज गायकवाड काहीतरी नाव आहे त्यांचं, त्यांनी आज नियोजन केलेले आहे.
हा,
अं, हो आले परत.
एवढ्या लांब
इकडल्या लोकांची बऱ्याच जणांची फॅन फॉलोअरची इच्छा होती, येत नाही म्हणून.
नाशिक अं, भागात.
हो, आले आज पहिल्यांदाच.
नाशिकच्या म्हणजे फॅन फॉलोअरची इच्छा पूर्ण का होणार आहे आज?
हो, आज इच्छा पूर्ण झाली.
कसं काय रिस्पॉन्स आहे अं, नाशिकच्या प्रेक्षकांचा?
नाही, चांगला रिस्पॉन्स आहे. आपण जिकडे जाईल ते बघायचं, त्या लोकांचा रिस्पॉन्स आपल्याला असतंच. त्यांचं हे बी असतं, सहकार्य बी असतं आपल्याला कुठे गेलो तेव्हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, साहिल प्रतिष्ठान द्वारली यांचा हिंदकेसरी हरण्या सुद्धा या नाशिकच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, संभाजीनगर एक्सप्रेस हिंदकेसरी लखन सुद्धा या नाशिकच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
भिका पवार.
गाव आपलं?
तळवडे त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर, म्हणजे इथलंच आहे.
इथलेच.
आज अं, कोणाला घेऊन आलाय काय? आपल्या नंदीचं नाव काय?
माऊली.
माऊली. आणि पलीकडे बांधलाय तो?
मथुर.
माऊली आणि मथुर आणलाय.
हा ना, माऊली आणि मथुर.
अं, घरचीच गाडी पळणार?
घरचीच गाडी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
दीपक मधुकर गायकवाड.
अं, गाव आपलं?
जोरण जोरण.
अं, तालुका?
दिंडोरी.
अं, जिल्हा नाशिक का?
हा.
आज अं, कोणाला घेऊन आला?
हरणे बाजी.
हरणे आणि बाजी. कसं काय नियोजन आहे अं, हरण्याचं?
हे पब्लिक.
का घरचीच गाडी पळणार आहे?
घरचीच गाडी.
हरणे आणि बाजीची.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
महेंद्र गायकवाड, जोरण, तालुका दिंडोरी.
दिंडोरी, जिल्हा नाशिक.
हां, जिल्हा नाशिक.
आज अं, कोणाला घेऊन आलाय?
बाजी आणि हरण्या. घर हां.
बाजी आणि हरण्या. कसं काय नियोजन आहे? का घरचीच गाडी?
नियोजन घर घरचा जुग येत आहे, घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी पळणार आहे.
हां.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
आमचा ऋषिकेश संजय सोनवणे.
गाव आपलं?
निवाना कळवण सप्तशृंगीकडं.
सप्तशृंगी, म्हणजे आपल्या जिल्ह्यातलंच मैदान.
हां.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय काय?
हे घरचं सुंदर आणि मोर आहे घरचा साज आहे.
सुंदर आणि हा मोरा.
मोर.
अं, कसं काय नियोजन आहे? का घरचीच गाडी पाहणार आहे?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी पाहणार आहे. आज भागातलं मैदान आहे.
हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद दा.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
अं, नाव सांगा तुमचं.
गोरख पिंपरकर निवाने.
गाव आपलं?
निवाने.
अं, तालुका?
कळवण, जिल्हा नाशिक.
नाशिक भागातलंच मैदान.
भागातलंच मैदान आहे आपलं.
आज अं, कोणा कोणाला घेऊन आलाय काय?
जादू आणलेला आहे गरुडा.
हा जादू आहे का?
हो, हा जादू आहे, हा गरुडा आहे.
आणि कसं काय नियोजन असणार आहे काय?
आमचं जिगरबंदीच खेळ आहे आमचा, जोडीदारच आहे आम्ही दोघांचे. एक एक बैल आहे, एक बैल पाळ्याचा आहे, एक निवाण्याचा आहे.
म्हणजे त्याच्या बैलाबरोबर हे पळणार आहे.
हा, हे बैल एक साथ पळणार आहे दोन्ही.
अं, गरुडा कोणावर पळणार आहे काय?
गरुडा जादू बरोबर पळणार आहे.
घरचीच गाडी.
घरचीच गाडी आहे आमची.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
सागर दिनकर बांडे.
गाव आपलं?
भोंगवली.
तालुका?
बोर.
बोर. आज अं, कोणाला घेऊन आलाय?
रावल्या.
बोरकरांचा रावला सुद्धा या नाशिकच्या मैदानात दाखल झालेला आहे. किती वाजता निघालेला काल?
काल सात वाजता.
आणि पोचला कसं?
त्या रात्री तीन वाजता.
तीन वाजता पोचला. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हां, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
किशोर राठोड.
अं, गाव आपलं?
आपण अ, संभाजीनगरचे.
संभाजीनगर.
हा, आडूळ.
आडूळ.
संभाजीनगर जिल्हा.
आज अं, कोणाला घेऊन आलाय काय?
हे भुजंग.
भुजंग, संभाजीनगरकरांचा भुजंग.
भुजंग.
कसं नियोजन लावलंय भुजंगचं?
भुजंगचं इकडं पहिले विराट. विराट.
कुठल्या गावचं?
ते पण आपल्या तिथं.
तुमच्याच गावचं.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
आमचं नाव तजनलाल शाह, बोडखा.
गाव आपलं?
बोडखा.
अं, तालुका?
खुलताबाद.
आणि जिल्हा?
अ, संभाजीनगर.
संभाजीनगर. आज अं, कोणाला घेऊन आलाय काय?
काय याचं? विराट. विराट.
विराटला घेऊन आलाय.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हा.
दादा नमस्कार.
बोला.
अं, नाव सांगा तुमचं.
विजय राठोड.
गाव आपलं?
संभाजीनगर.
आज अं, कोणाला घेऊन आलाय?
हिराला.
हिरा. हिराचं कसं नियोजन लावलंय काय?
इथलंच येते, नाशिकचं.
नाशिकच्या बैलावर पळणार आहे.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
धीरज पाटील.
गाव आपलं?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. आज अं, कोणाला घेऊन आलाय काय?
हो, लक्षाला आणलेलं आहे.
संभाजीनगरकरांचा लक्ष.
हो.
किती वाजता नाही गेला काल?
आम्ही काल बारा वाजता निघलो होतो.
आणि पोचला किती वाजता काय?
इकडं संध्याकाळी निघलो, संध्याकाळी आलो होतो इकडे.
संध्याकाळी.
हो.
अं, काय सांगाल मै- मैदानाविषयी आजच्या?
आता मैदान आजचं चांगलं भरलेलं आहे. आता बघू पुढं आता काय होतं काय नाही.
कोणावर अं, नियोजन केलेलं आहे लक्षाचं काय?
लक्षाचं नियोजन एक रोमन म्हणून आहे, त्यासोबत केलेलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
शरद बाळू पवार.
गाव आपलं?
संभाजीनगर.
संभाजीनगर. आज कुणाला घेऊन आलाय?
पुष्पराजला.
पुष्पराज.
कसं काय नियोजन आहे पुष्पराजचं?
पुष्पराजचं नियोजन आज इकडच्याच बैलाच झाले.
नाशिकमधल्याच बैलावर.
हो,
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
हा नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विजय अरुण बाबर, चिखली, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक.
गाव आपलं? आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
सोन्याला आणला.
हा सोन्या आहे का?
हा सोन्या, तो मोती.
हा मोती.
हा बाकी ॲडव्हान्स.
बाक्या डॉन.
तो हां
बाक्या दिसतोय त्यामुळे बाक्या डॉन. आणि अजून कोणाला घेऊन आलाय?
चेतक.
हा एक चेतक. कसं काय, कोण कोण कोणावर पळणार आहे काय?
ही दोन्ही जोडी.
चेतक आणि हा बाक्या पळणार आणि हा मोती आणि सोन्या पळणार आहे.
हा. सोन्या.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
हा शुभेच्छा तुम्हाला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
उत्तम सजगुरे, छत्रपती संभाजीनगर.
गाव आपलं? आज कोणाला घेऊन आलाय काय?
आज बाजीराव आणि मोन्या.
हा बाजीराव आणि तो मोन आहे का तिथं बांधला?
तो बाजीराव, हा मोन्या.
तो बाजीराव आणि हा मोन आहे.
मोन्या
कसं नियोजन आहे काय, का घरचीच गाडी पळणार आहे?
नाही, इथला आज श बाजीरावमध्ये शंभू आहे आणि मोन्यासोबत अं, काय नाव आहे त्याचं?
हा
वाघ्या.
वाघ्या नाशिकमधलाच.
हा हा, नाशिकमधला.
अं, कधी निघालेला मैदानासाठी काल?
आम्ही रात्री अं, नऊ वाजता निघालेलो आहे संभाजीनगरवरून.
आणि पोचला किती वाजता काय?
इथं आम्हाला चार वाजलेच पाठी.
चार वाजले.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
ओके, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
अं, नाव सांगा तुमचं.
विकास कदम, पिंपरी सदो, इगतपुरी.
गाव आपलं? इगतपुरी.
हो.
आज अं, कोणाला घेऊन आलाय?
सुंदर.
सुंदर, इगतपुरीकरांचा सुंदर. कसं नियोजन लावलेलं आहे सुंदर?
नियोजन आहे ना, वणी दिंडीच्या बैले दोन दाते.
अं, नाव काय आहे त्यांचं?
हंटर.
हंटर बोर पाळणार आहे सुंदर.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
शुभम दुरकरी,
गाव आपलं?
आणि देवळे, संभाजीनगर.
म्हणजे बागातलंच मैदान.
हो.
आज अं, कोणाला घेऊन आलाय?
वाघ्या.
वाघ्या. वाघ्याचं कसं नियोजन लावलेलं आहे?
वाघ्याचं नियोजन हे बोलून लावलेले शौकत भाऊ म्हणून त्यांनी केलेलं आहे.
शौकत भाऊ. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रविराज सखाराम राठोड, तुपेवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
गाव आपलं? जालना. लांब आलाय.
हा.
अं, आज अं, कोणा कोणाला घेऊन आलाय काय?
मिल्खा आणि करण घरचा साज आहे.
हा मिल्खा आणि हा करण.
हो.
घरचीच गाडी पळवणार आहे.
हा, घरचीच गाडी.
किती वाजता निघाला मैदानासाठी काय?
चार वाजता निघलो होतो काल.
ते चार वाजता निघ.
चार वाजता.
हो.
आणि पोचला किती वाजता काय?
अं, दहा वाजता पोहोचलो पा.
दहा वाजता.
हा.
म्हणजे इथंच मुक्कामी मैदानावर.
हा, मुक्कामी मुक्कामी मैदानात.
तरच म्हणलं काल बाईट घेताना दोन बैल इकडे दिसत होते.
हा हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
Thanks thanks.
धन्यवाद.
तर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
माझं नाव सुभाष आडे, संभाजीनगर.
संभाजीनगर. आज अं, कोणाला घेऊन आलाय काय?
आझाद.
अर्जुन आणि आजची गाडी पाहणार आहे.
हो.
बागातलंच मैदान आप.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
ओके.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रोहित साबळे.
गाव आपलं?
सप्तशृंगड नांदुरी.
सप्तशृंगीगड. आज अं, कोणाला घेऊन आलाय?
हे सावकार आहे ना चंद्रा.
हा चंद्रा.
हा.
आणि यो सावकार.
सावकार.
कसं काय नियोजन आहे का घरचीच गाडी पाहणार?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी पाहणार आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव सांगा तुमचं.
हिरामन खोटरे.
गाव आपलं?
कोणे.
तालुका?
त्र्यंबक त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर. बागातलंच मैदान.
हा.
आज अं, कोणाला घेऊन आलाय?
हा आपला शंभू आहे आणि मथुर आहे.
शंभू आणि मथुर.
मथुर.
कसं काय नियोजन आहे का घरचीच गाडी पाहणार आहे?
घरचीच गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद दादा.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
नाव अंकुश रामदास पिंपळके.
गाव आपलं?
गाव त्र्यंबक त्र्यंबकेश्वर तालुका ब्राह्मणवाडी गाव.
बागातलंच मैदान.
हा.
बागातलंच मैदान तुमचं.
भागात मैदान.
आज अं, कुणा कोणाला घेऊन आलाय?
बरोबर, आम्ही लाडू आणलाय आणि हा बोकऱ्या.
इकडचा हा लाडू आहे का?
हा.
आणि तो पलीकडचा बोकरा.
बोकऱ्या.
कसं काय नियोजन आहे का घरचीच गाडी पाहणार आहे?
नाही, घरचीच गाडी आहे ना.
घरचीच गाडी. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हो.
दादा नमस्कार.
हो, बोला.
नाव सांगा तुमचं.
नाव धनराज बेंडकोळी.
गाव आपलं?
गाव शिवाजीनगर.
शिवाजीनगर. तालुका?
त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर. आज अं, कोणा कोणाला घेऊन आलाय काय?
भारत.
ठेव भारत आहे का? आणि हा हरण्या.
हरण्या.
कसं काय नियोजन आहे का घरचीच गाडी पाळणार आहे?
घरचीच गाडी.
घरची गाडी. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
कैलास कचरू काशी येळूंज.
गाव आपलं?
येळूंज.
तालुका?
त्र्यंबकेश्वर.
इथलंच म्हणजे बागातलंच.
हा.
आज अं, कोणा कोणाला घेऊन आलाय?
आज नंदी आणले ना इजे आणले.
नंद्या आणि विजया.
हा.
कसं काय नियोजन असणार आहे?
नियोजन एकदम घरचा.
घरचा साज पळणार आहे.
घरचा साज.
घरचा साज, भागातलं मैदान. शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
कैलास सीताराम कोटरे.
गाव आपलं?
हिरडी.
हिरडी. आज अं, कोणाला घेऊन आलाय?
बैल घेऊन.
हे नाव काय ह्याचं?
संजय.
काय?
संजय.
संजय. आणि तो पलीकडचा?
सर्जा.
संजय आणि सर्जा. कसं काय, घरचीच गाडी पळणार आहे काय?
हो, घरचाच आहे.
घरचीच अं, साज पळणार.
हो, सात पळणार.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव सांगा तुमचं.
खंडू भाऊ दिवे, ओझरखेड, नाशिक तालुका.
गाव? नाशिक तालुका. आज अं, कोणा कोणाला घेऊन आलाय?
तुफान आहे खंडोबा दिव्याचा तुफान.
आणि पलीकडे त्यो
पलीकडचा आहे तो काळूबाबा देव यांचा आर्या.
म्हणजे हीच गाडी पळणार आहे.
हीच गाडी पळणार आहे, काका पुतण्याचा घरचाच आज.
काका पुतण्यांचा
घरचाच आज.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रल्हाद अभिमन्यू भोईर, वरप.
गाव आपलं?
गाव वरप, कल्याण.
कल्याण. लय लांब आलाय.
हो.
किती वाजता निघालेला काय?
आम्ही रात्री बारा वाजता निघालेलो, इथं साडेचार पाच वाजता पोचलो.
आज कोणाला घेऊन आलाय?
अं, बबल्या आणि पिस्टन, घरची गाडी.
बबले आणि पिस्टन, घरचा साज पळणार आहे.
घरचा साज पळणार आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
Thank धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
हर्षद गांगुर्डे.
गाव आपलं?
त्र्यंबकेश्वर ब्राह्मणवाडे.
ब्राह्मणवाडी. आज कोणाला घेऊन आलाय?
झलक.
जलक. कसं काय नियोजन आहे? जलक कोणावर पाळणार आहे?
नियोजन झलक शंकर म्हणून बैल आहे, बैरू शेठ कोटुळे यांचा.
हा, त्याच्यात पायरा आहे.
त्याच्यात फायर आहे. हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.